नमस्कार मित्रांनो, नुकतीच न्यायालयाच्या शिपाई आणि हमाल पदाची या ठिकाणी लिस्ट जी आहे, पात्र विद्यार्थ्यांची लिस्ट या ठिकाणी लागलेली आहे आणि बऱ्याच मुलांचे मेसेज आणि कॉल यायला सुरुवात झालेली आहे. बरीच मुलं आपलं नाव या लिस्टमध्ये नाही म्हणून घाबरलेली आहेत. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की बघा, ही जी लिस्ट आहे ही लिस्ट मुंबई उच्च न्यायालय मुंबई या ठिकाणी जी भरती होती, या ठिकाणी दिनांकसुद्धा दिलेला आहे बघा, 21 मार्च 2023. 21 मार्च 2023ला जी काही जाहिरात या ठिकाणी मुंबई म्हणजे बॉम्बे हायकोर्टमध्ये मुंबई उच्च न्यायालयामध्ये निघालेली होती, त्या भरतीची ही लिस्ट आहे. या भरतीचा आणि आपल्या जिल्हा न्यायालय भरतीचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. फक्त एकच म्हणावं लागेल की ही लिस्ट या ठिकाणी जाहीर केलेली आहे, त्यामुळं येणाऱ्या कालावधीमध्ये आपलीसुद्धा लिस्ट लवकरच जाहीर करण्यात येईल असं या एकंदरीत या लिस्टवरून वाटते. परंतु कोणत्याही विद्यार्थ्याने घाबरून जाण्याची गरज नाही, कारण ही जी लिस्ट आहे ही लिस्ट 21 मार्च 2023ला जी काही जाहिरात निघालेली होती त्या जाहिरातीच्या संदर्भामध्ये आहे. जर का तुमच्यापैकी कोणी मुंबई उच्च न्यायालयाच्या भरतीमध्ये जर का फॉर्म भरलेला होता ह्या भरतीमध्ये, तर त्यांचंच नाव फक्त त्या ठिकाणी असेल, जे पात्र ठरलेले असतील त्यांचं. याशिवाय ज्यांनी आत्ता जी काही आपली भरती झालेली आहे जिल्हा न्यायालयाची, त्याचा आणि या भरतीचा काही एक संबंध नाही. तर हीच तुम्हाला एक छोटीशी माहिती या ठिकाणी सांगायची होती, कारण बरंच मुलं या ठिकाणी मेसेज करत आहेत, कॉल करत आहेत की सर माझं नाव आलं नाही, माझं नाव आलं नाही, ही लिस्ट नेमकी कसली आहे. तर या भरतीचा आणि जिल्हा न्यायालय भरतीचा कोणताही संबंध नाही. ही फक्त उच्च न्यायालयामधल्या भरतीची प्रोसेस आहे आणि जे लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेले आहेत त्यांच्यासाठीच ही लिस्ट आहे. ही माहिती तुम्हाला समजली असेल. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये हा व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.